अहिल्यानगर येथील सराफ बाजारात दोन तब्बल अधिक सोन्याचे दागिने आणि चोख सोने घेऊन सहा कारागीर बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे या सोन्याची किंमत सुमारे एक कोटी एक लाख पाच हजार रुपये इतकी आहे या घटनेमुळे अहिल्यानगर सराफ बाजारात मोठी खळबळ उडाली असून सराफ व्यावसायिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे या प्रकरणी कृष्णा जगदीश देडगावकर वयवर्ष बत्तीस यांनी सोमवारी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे पोलिसांनी फिर्यादीच्या तक्रारीवरून दीपनकर माझी सोमिन बेरा उर्फ कार्तिक सोमनाथ सामंता आमनेश दुलोई सत्तू बेरा आणि स्नेहा बेरा या सहा संशयित कारागिरांविरोधात गुन्हा दाखल केला आहे देडगावकर ज्वेलर्सचे मालक कृष्णा देडगावकर आणि त्यांचा भाऊ प्रतीक देडगावकर यांच्या दुकानात चार कारागीर काम करत होते तर इतर दोन कारागीर शेजारील दुकानात काम करत होते रविवारी सायंकाळी कारगीर दीपनकर माझी जागेवर नसल्याचे निदर्शनास आले त्यानंतर चौकशी केली असता सर्व सहा कारागिरांचे मोबाईल बंद असल्याचे आणि त्यांची घरे कुलूप बंद असल्याचे आढळून आले अखेर कारागीर सोन्याचे दागिने घेऊन पळून गेल्याचे निष्पन्न झाले चोरीस गेलेल्या सोन्यामध्ये कृष्णा देडगावकर देडगावकर प्रतीक यांच्यासह सोनार व्यावसायिकांचे सोने समाविष्ट आहे गेल्या काही महिन्यात या कारागिरांनी विश्वास संपादन करून ही लबाडीने चोरी केली आहे कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी सांगितले की संशयित कारागिरांचा शोध घेण्यासाठी पदके कार्यरत आहेत परंतु त्यांचे मोबाईल बंद असल्याने तपासात अडचणी येत आहेत सराफ बाजारातील या मोठ्या चोरीमुळे पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे कोतवाली पोलिसांच्या पथकासह स्थानिक गुन्हे शाखेचे पथक देखील समांतर तपास करत असून लवकरच या प्रकरणातील आरोपी जेर बंद होतील कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रस्त्या नंबर नऊशे सत्त्याऐंशी अवली दोन हजार पंचवीस हा गुन्हा बीएनएस दोन हजार कलम तीनशे सोळा दोन आणि तीन, दो तीन पाच प्रमाणे दाखल आहे त्याच्यामध्ये जो सराफ बाजार आहे कोतवाली तो परिसरातील या सराफ बाजारातील एक सराफ आहेत कृष्णा जगदीश देडगावकर यांनी फिर्याद दिलेली आहे आणि त्यांच्याकडे हे जे काम करणारे दिपनकर माजी सोमीन बोरा आणि इतर चार अशा सहा लोकांनी त्यांच्याकडे जे सोनं सोन्याच्या दागिने बनवण्यासाठी दिलेले होते साधारणत त्याचं वजन आहे दोन हजार एकवीस ग्रॅम याच्यामध्ये काही सोन्याचा दागिना आहे लगड आहे असे हे चोख जे सोनं आहे या सोन्याची साधारणतः किंमत आहे एक कोटी एक लाख पाच पाच हजार तर एवढ्या किमतीचा हा जो मुद्देमाल आहे तर या लोकांनी त्यांच्या ताब्यामध्ये असताना याचा एक अफरातफर करून किंवा स्वतःच्या फायद्यासाठी हे लोक घेऊन गेलेले आहे आमच्याकडे हा गुन्हा दाखल आहे आणि आम्ही त्याचा तपास करीत आहोत त्याच्यामध्ये साधारणतः आणखी काही लोकांची तक्रारीमध्ये वाढ होऊन या सोन्याच्या किमतीमध्ये सॉरी वजनामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही या प्रकारचा गुन्हा यापूर्वी पण कोतवालीला दाखल झालेला दा होता तो डिटेक्शन झालेला आहे आणि या गुन्ह्याचंही डिटेक्शन लवकरात लवकर करण्याचा आमचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये साधारणतः आमच्या तीन टीम तयार केलेल्या आहेत सायमल्टेनिस स्थानिक अन्वेषण शाखेचे पोलीस देखील याचा तपास करत आहे